चल लवकर लवकर चल.
आई ग,
तुला सांगाल तू ना, पुढे पुढे आगाऊपणा करतोय. सिंगम झालाय सिंगम, सिंगम होतोय बघ आता. गोळी लागलाय ना तुला आता.
आई ग.
रिक्षा दे, थांब रिक्षा दे. ओ दादा,
आई आई.
ओ दादा, त्याला दवाखान्यात घेऊन जा, इमर्जन्सी आहे.
अहो काय झाले?
दवाखान्यात घेऊन जा, तुला गोळी लागल्या.
गोळ्या लागल्या?
वय वय, चला चला, चल चल, बस भाऊ बस लवकर.
ब-
हो दादा, भाडे किती होईल?
काय? तीनशे रुपये होतात.
तीनशे? अहो काय सांगा लागलाय, इथं भाडे चाळीस रुपये घेतात आणि तुम्ही तीनशे रुपये घेता वय.
अशा इमर्जन्सीला असंच भाडं घ्यायचं असते.
अरे राहून दे की चल.
ए कुठं राहून दे. अरे नाही असल्या मोक्याला फायदा बघून घेतात आणि पैसे वाढवतात. आणि आम्ही काय मी तीनशे रुपये देत नाही बघा. हा बघा, मी चाळीस रुपये शिवाय एक रुपया देत नाही बघा. काय रे?
अरे राहून दे की बाबा, दिव्या तिला काय मागताय ते.
ए गप रे, आपण कष्टाचा पैशाच आहे.
अरे कष्ट गेलं तेल लावत मरतात. चल पहिला जीव जायला लागला माझा.
ए नको, मी बघा मी चाळीस रुपये देणार बघा. काय करता बघा.
चाळीस रुपये घेतो, पण जाताना मी भाडी करत जाणार.
हा चालते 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 ना रे.
अरे चल चल पहिला घे गाडी.
काय काय, चला चला.
कुठे जायचंय?
सांगली.
बसा.
Sir sir sir,
आता काय झालं?
गोळी लागल्या.
कसं काय?
अरे काय नाही रे, आमची भांडणं झालती. ह्यो सिंगम आणि छाती टाकून पुढे पुढे यालता, गोळी घातल्याने गेले पळून.
पोलीस कंप्लीट कशी लागली मग?
अरे कुठली पोलीस कंप्लेंट, इकडे जीव जायची बारी यायला लागल्या. चल दवाखान्यात घ्यायचं, घे लवकर, चल घे लवकर, हो रिक्षा आल्या, घे लवकर.
घ्या घ्या घ्या.
घ्या घ्या घ्या.
दादा, सांगलीला जायचंय.
बसा की इथं, बसा इथं.
अहो, काय झालं हो हिच्या पोटाला?
अहो काय नाही हो दादा, ते काय झालं माहितीये काय?
हो थांबा थांबा दादा, मी सांगतो. यांची भांडणं ह्यो लय मधी मधी करताय सिंगमगत ताटून, यालाच गोळ्या घातल्या आणि पळून गेल्या.
अहो, मग ते अँब्युलन्स बिम्बुलन्स मध्ये घालून घेऊन जायचे का नाही?
अहो इकडे जीव जायची वेळ आली. अहो रिक्षावाले दादा चला की लवकर.
ए, काय काम केलं?
अ ते पॅसेंजर आले तिकडनं.
हा
हो मॅडम, कुठे जायचंय तुम्हाला?
अहो, मला कुठं जायचं नाहीये. माझ्या घरात साखर संपल्या, मी ते आणायला चाललोय.
चल बाबा, चल रिक्षा घेऊन पुढं.
हो, कुठे चाललाय?
तुम्हासनी कुठे जायचंय?
मला सांगलीला जायचं आहे.
बसा माग.
हे अरे किती ह्या तिघे तिघे बसलेत की अजून कुठे बसवणार तू?
ए बाबा, तू देणार चाळीस रुपये, इथं आमच्या बी पोटाचं बघायला लागते.
अरे चल की रे बाबा, चल घेऊन चल.
ए तू तोंड काय बघायलायस, बस की माग.
हो दादा, याला काय झालंय? काय झालंय माहितीये का?
थांबा थांबा, मी सांगतो. तिथे काय झालं माहितीये का, यांची दोघांची भांडणं चालली होती. त्यातनं तिने काय केले, मध्ये सिंगम सारखं आल्यात आणि हिला गोळ्या घालून तिने पळून गेल्यात. मग आता हिला दवाखान्याला न्यायचं.
अरे सगळ्या गावाला सांगत बसलाय काय? अरे दे बाबा, जीव जायची आल्या बात.
हा नेतो नेतो.
हे इथे का थांबा गेलास अजून?
अहो दादा, मला पान खायची तलब उठल्या. माझं इथं खाता आहे, मी रोज इथनं पान खातोय. हम्म, कुठला आला बघा तुमच्या दवाखाना.
हला.
हम्म.
हं? हो दादा, मशानभूमीला घेऊन चला.
मशानभूमीला जायला तीनशे रुपये होते.
कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलेंगे हम भूलोगे तुम.